नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती आयल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा भाव मित्रांनो आज आयल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण पंच्याण्णव हजार सातशे अठ्ठ्याण्णव आणि लाल कांद्याच्या एकूण दोनशे एकोणतीस कांदा कोण्यांची दाखल झाली होती गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरांग कांद्याला दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा सहाशे पन्नास रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चारशे पन्नास रुपयांपासून सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे दोनशे पन्नास रुपयांपासून चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला एकशे पन्नास रुपयांपासून दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास ला व्हिडिओला लाईक ला करा ला शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान